नमस्कार. चर्चा तर होणारच या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की दहावी आणि बारावीचे निकाल नुकतेच लागलेले आहेत. आता प्रत्येक विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना चिंता असते ती करिअरशी रिलेटेड. मग अ, कुठले कोर्सेस त्यांच्यासाठी बेस्ट आहे, कुठले कॉलेजेस त्यांच्यासाठी चांगले आहेत, हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर आमचा उद्देश हाच आहे की या प्रोग्रामच्या माध्यमातून नाशिक शहरातील वेगवेगळे कॉलेजेस, इन्स्टिट्यूटची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर आज आपण पंचवटी अ, कारंजा येथे नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट आणि ट्रेनिंग सेंटर जे आहे तिथे आज आपण आहोत. आपल्यासोबत आहेत अ, शीतल कानडे मॅम, जे डायरेक्टर आहेत या इन्स्टिट्यूटच्या. तर आज त्यांच्या कॉलेजबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅम.
नमस्कार.
अ, मॅडम, सर्वप्रथम मला हे जाणून घ्यायचं आहे की नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट हे जे ट्रेनिंग सेंटर जे आहे याची स्थापना कधी झाली आणि हे सुरू करण्यामागचा तुमचा उद्देश काय होता?
अच्छा. तर बेसिकली आपण हे स्टार्ट केलं आहे सर दोन हजार एकवीस साली आणि अ, त्यामागचा उद्देश अ, असा होता की जे फाउंडर आहेत आपले राहुल कानडे सर, ते पी एच डी पण झाले आहेत यामध्येच.
हं. बरं.
त्यांना डॉक्टरेट पण मिळालेली आहे आणि आज त्यांना ह्या इंडस्ट्रीमध्ये पंचवीस वर्ष पूर्ण झाले.
बरं.
त्यामुळे त्यांना इथला देशातला, परदेशातला पण पूर्ण अनुभव आहे आणि त्यांचं एक स्वप्न होतं की जसं हॉटेल इंडस्ट्री आज एकदम वास्ट होती आहे, त्यामुळे बाहेर पण खूप सारे जॉब अपॉर्च्युनिटी आहेत.
हं. हो हो. तयार होतं.
त्यामुळे मग त्यांची इच्छा होती की आपण मुलां असे मुलं आपण घडवायचे, असं चांगलं त्यांना स्किल द्यायचं आणि त्यांना असं एज्युकेशन, ट्रेनिंग वगैरे द्यायचं की त्याचा उपयोग त्यांना त्यांच्या करिअरसाठी चांगला झाला पाहिजे.
हं. बरोबर. हं.
त्यासाठी मग आम्ही ठरवलं की आपण पंचवटी कारंजा इथे आम्ही अ, हे सुरू केलं आहे इन्स्टिट्यूट. आणि आता आज आम्हाला जवळजवळ चार वर्ष झालेले आहेत.
हं.
पण खूप छान आम्हाला रिस्पॉन्स पण मिळतो आहे आणि आपल्याकडे अ, म्हणजे ज्या एन एस डी सी आहे, नंतर यू जी सी अप्रुव्हल युनिव्हर्सिटीसोबतच आपण काम करत आहोत.
बरोबर. हं. हं.
त्यामुळे अ, आम्हाला म्हणजे अ, तो खूप एक फायद्याचा हे होतो.
म्हणजे एक पालकांच्या मु- मुलाच्या मनात ती भीती राहणार नाही की या सर्टिफिकेट्स हां.
हां, की हे प्रायव्हेट तर नाही किंवा आम्ही फसवलो तर नाही जाणार, हा पण एक विषय असतो.
बरोबर.
पण अ, इथे अजिबात घाबरण्याची किंवा फसण्याची चान्सेस नाही आहेत, कारण आपण एन एस डी सीच्या अंडर आपलं एज्युकेशन आहे.
करेक्ट. अच्छा. बरोबर.
हां, तर
अ, आता महत्त्वाचं हे आहे की अ, सध्या आपल्याकडे जे जे कोर्सेस उपलब्ध आहेत तर ते कशा प्रकारचे आहेत आणि त्याच्यामध्ये किती वर्षाचे ते कोर्सेस असतात आणि एलिजिबिलिटी काय असतं त्याच्यामध्ये, ते थोडंसं तुम्ही सांगा.
हो. हो. हो, हो, हो. हो. तर आता दहावी नंतर आपल्याकडे आहे डिप्लोमा इन हॉटेल मॅनेजमेंट. तो एक वर्षाचा कोर्स आहे पूर्ण. त्यामध्ये तुम्हाला आम्ही सगळं हॉटेल मॅनेजमेंट काय, नंतर प्रॅक्टिकल्स, ते आपण सगळं आपण त्यांना शिकवतो मुलांना.
बरोबर.
आणि जी आपले फॅकल्टी आहेत ती सगळी टेन प्लस इयर्सचे एक्सपिरियन्स आहेत.
हं. अच्छा, बरं.
त्यामुळे मग त्यांना आम्हाला तो एक फायदा होतो की विद्यार्थ्यांना ते एकदम व्यवस्थित समजून शिकवतात.
बरोबर. शिकवतात.
हो, त्यांचा एक्सपिरियन्स एवढा छान आहे तर. आणि जो डिप्लोमा आहे तो एन एस डी सीच्या अंतर्गत असणार आहे, म्हणजे तो सरकार मान्य डिप्लोमा आहे.
हं. हं, असेल. बरोबर.
दहावी मिनिमम पास पाहिजे आणि मिनिमम फोर्टी पर्सेंट असले पाहिजे विद्यार्थ्याला.
हं. अच्छा.
त्यानंतर आपल्याकडे आहे डिप्लोमा इन हॉटेल मॅनेजमेंट, तो बारावी नंतर आहे, दोन वर्षाचा.
बरोबर.
तर ते यू जी सी सर्टिफिकेट त्यांना त्यात मिळतं.
हं.
आणि हे करत असताना त्याच्यामध्ये जसं की आय टीला जेव्हा मुलं जातात तर त्यांना फूड अकोमोडेशन प्लस स्टायपॅन्ड पण त्यांना मिळतं.
हं.
ओव्हरऑल आमचे जेवढे पण कोर्सेस आहेत तर त्या ते पूर्ण झाल्यानंतर आमची यू एस बीच ही आहे की हंड्रेड पर्सेंट आम्ही प्लेसमेंट त्यांना देतो.
हं.
म्हणजे फाईव्ह हंड्रेड प्लस हॉटेलसोबत आपले टायअप आहेत.
बरोबर.
तर म्हणजे तोही विषय होत नाही, नाहीतर मग असं होतं की एज्युकेशन तर होऊन गेलं, पण आता मला जॉब शोधायचा आहे.
हं, हं. पुढे काय?
हां, तर आपल्याकडे जेव्हा मुलगा शिकतो, विद्यार्थी शिकतो, तर तो पास आउट झाला की दुसऱ्या दिवशी त्याला प्लेसमेंट अवेलेबल आहे.
बरोबर. हं. अच्छा. म्हणजे तुमच्याकडून सुद्धा त्यांना संधी मिळू शकते की जॉब शोधण्याच्या दृष्टीने जी वगैरे जी आहे.
येस येस सर, येस. म्हणजे हंड्रेड पर्सेंट आपली यू एस बीच ती आहे की हंड्रेड पर्सेंट तुम्हाला प्लेसमेंट मिळणारच.
हो. अ, मगाशी तुम्ही बोलताना जसं दोन कोर्सेस बद्दल सांगितलं, त्याच्यानंतर फॅसिलिटीज आहेत ते सुद्धा तुम्ही स- उल्लेख केलेला आहे.
हो.
अ, या व्यतिरिक्त अजून काही हायलाइट्स आपल्याकडे काय स्पेशली कोर्सेसशी रिलेटेड वगैरे आहे?
हो, हो, हो. अ, तसंच आपल्याकडे बारावी नंतर पूर्ण तीन वर्षाचा डिग्री कोर्स पण आहे, Bachelor of Science in Hotel Management.
हं. हं.
तो तीन वर्षाचा ड्युरेशन असणार आहे. मिनिमम विद्यार्थ्याला चाळीस टक्के असले पाहिजे.
हं.
ते करत असताना तेव्हा त्यांचं I T, J T, O J T होतं आणि हंड्रेड पर्सेंट प्लेसमेंट आपल्याला विद्यार्थी जेव्हा पासआउट होतो तेव्हा आपण त्याला देतो.
बरोबर.
त्यानंतर एक नवीन ह्या वर्षी आम्ही लॉन्च केलेला आहे डिप्लोमा इन कलनरी आर्ट, की ज्यांना फक्त की मला एक शेफ बनायचं आहे, की मला फूडमध्ये चांगलं करिअर करायचं आहे, तर त्यासाठी आपण एक कोर्स नवीन आणलेला आहे कलनरी आर्ट.
हं.
तो तो पण एक वर्षाचा ड्युरेशन असणार आहे त्याचा.
अच्छा. तर तुम्ही जितके आता कोर्सेस सांगले की दहावी बारावीच्या बेसवरती मुलं हे करू शकतात.
हो. हो.
बऱ्याचदा लोकांची थिंकिंग अशी असते की हॉटेल मॅनेजमेंट म्हणजे फक्त फूड इंडस्ट्रीज, पण या व्यतिरिक्त सुद्धा काही ऑप्शन्स म्हणजे संधी मिळू शकते का विद्यार्थ्यांना?
हो. हो, हो. ही इंडस्ट्री एवढी सुंदर आहे इंडस्ट्री, हॉटेल इंडस्ट्री. तर आजकाल म्हणजे पालकांना तेच असं वाटतं की हॉटेल इंडस्ट्री म्हणजे माझा मुलगा एकतर फक्त वेटर वेटर बनेल किंवा नाहीतर मग किचनमध्ये भांडे घासेल असं वाटतं.
वेटर बनेल. बरोबर. किचनमध्येच काम करतोय. हां.
पण हे असं नाही आहे. कार कारण काय आहे, आजकाल म्हणजे गव्हर्नमेंटने पण एवढे छान रूल्स आणले आहेत की I R C T C झालं किंवा आर्मी झालं, तर त्यांना तेव्हा तुम्ही जेव्हा अभ्यास करता आहात तर तेव्हा त्यांच्याकडे हे पण त्यांची टर्म्स आहे की तुमचं हॉटेल मॅनेजमेंट झालेलं असलं पाहिजे.
हं. बरं. हं. बरं.
तर इतकं सुंदर स्कोप आहे जर तुम्हाला गव्हर्नमेंटमध्ये पण जॉब करायचं असेल त्यासाठी पण.
हं.
त्यानंतर जर इंटरनॅशनल जाण्याला खूप जास्त आजकाल प्रेफरन्स देत आहेत लोकं, तर त्यासाठी पण खूप सुंदर इंडस्ट्री आहे ही, की तो आउट ऑफ इंडिया ज्याचं जाण्याचं स्वप्न आहे ते जाण्यासाठी हा एकदम सोपा पर्याय.
हां, आजकाल बरोबर. हं. पर्याय.
ज्याला आउट ऑफ इंडिया जाण्याची इच्छा आहे मनापासून, तर हॉटेल मॅनेजमेंट करणं खूप सुंदर सुविधा आहे ही.
बरोबर. अच्छा.
अ, महत्त्वाचं असं आहे आता की आपण एज्युकेशन करतो, शेवटी पोटापाण्याचा प्रश्न असतो, पॅकेज चांगला आपल्याला मिळायला पाहिजे.
हो. बरोबर. हो, हो.
इतर इंडस्ट्रीच्या तुलनेमध्ये हॉटेल मॅनेजमेंट किंवा हे जे विद्यार्थी आपल्याकडे शिकून जातात, एक अंदाजन काय पॅकेज वगैरे मिळतं मुलांना?
हो, हो. अच्छा. तर हे कसं आहे, हा स्किल बेस प्रोग्राम आहे पूर्ण हॉटेल मॅनेजमेंट.
हं.
पण जेव्हा हे स्टडी करत असतात तेव्हाच ते I T, जे टीमध्ये इतके परफेक्ट होऊन जातात मुलं, की क कधी-कधी असं होतं की हॉटेलच आम्हाला फोन करून सांगते, की नाही, तुमचा विद्यार्थी इतकं सुंदर त्याने I T केलं, जे टी केलं, तर आम्हाला ॲज अ एम्प्लॉयी म्हणूनच आम्हाला तो द्या.
बरोबर. अरे बापरे!
हो. तर आम्ही सॅलरीसुद्धा म्हणजे त्यांच्या अपेक्षेपेक्षा पण आम्ही त्यांना चांगले अ, देऊ असं.
अच्छा.
हां. तर त्यामध्ये त्यांची सुरुवात पंचवीस हजारापासून मिनिमम स्टार्ट होते.
सर बरोबर.
फूड अकोमोडेशन प्रत्येक इंडस्ट्री म्हणजे हॉटेल इंडस्ट्रीमध्ये मिळतंच.
मिळतच, हो. करेक्ट, करेक्ट.
प्लस सर्व्हिस चार्जेस आहे, टिप्स आहे.
हं.
तर हे अ, ते करत असताना थर्टी फाय थाउजंड त्यांचं स्टार्टिंग तुम्ही पकडून चला असं, की नुसताच पास आउट झालेला आहे, तरी पण तो एवढं छान पॅकेज आज घेतो आहे.
बरं. हं. Correct, correct.
त्यामुळे तो पण एक अ, विषय आपला राहत नाही की पास आउट झाल्यावर माझी का पाच हजारापासूनच काय सुरुवात होईल, तर तसं नाही आहे हे.
पुढे काय होईल? हां, हां. करेक्ट.
तर त्यांची minimum start twenty five थाउजंडपासून start होते.
बरोबर. आणि दुसरं, तुम्ही ज्यावेळेस एज्युकेशन त्यांचं सुरू असतं, तर मग तुम्ही एक प्रॅक्टिकल म्हणून त्यांना अ, पाठवता, तर तो एक अनुभव पण त्यांच्या गाठीशी असतो.
हो. पाठवतो. हो. अनुभव तो करत असताना सुद्धा त्यांना स्टायपेंड मिळत असते.
अरे वा, म्हणजे शिकताना सुद्धा.
हां. शिकताना सुद्धा त्यांना स्टायपेंड मिळत असते. ते पण minimum five to ten thousand पर्यंत त्यांना मिळते आणि प्लस फूड अकोमोडेशन पण त्यांना मिळतं.
बरं. करेक्ट.
म्हणजे ती पण त्यांची एक सेव्हिंग होते.